तिरंगा फडकतो अभिमानाने, भारत माझा उजळतो मानाने. संविधानाने दिला अधिकारांचा मान, प्रजासत्ताक दिन साजरा करूया आनंदाने. प्रजासत्ताक दिन साजरा करूया आनंदाने. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्व येथे आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचे संविधान लागू झाले. या दिवशी भारत एक प्रजासत्ताक देश बनला. संविधानाने आपल्याला समान हक्क, स्वातंत्र्य आणि न्याय दिले. त्यामुळे हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या देशासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण मोकळ्या वातावरणात शिक्षण घेत आहोत आणि आनंदाने जीवन जगत आहोत. आपण त्यांच्या कार्याचा आदर केला पाहिजे. आपण सर्वांनी देशप्रेम, शिस्त आणि एकता जपली पाहिजे. चांगले शिक्षण घेऊन प्रामाणिकपणे काम करून देशाची प्रगती करणे हे आपले कर्तव्य आहे. शेवटी आपण सर्वजण असा संकल्प करूया की आपण चांगले नागरिक बनून भारत देशाचे नाव उज्ज्वल करू. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.